नमस्कार, News Dankaमध्ये मी अमित काळे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, कालच आपण एक व्हिडिओ बनवलेला होता. कर्नाटकमधलं जे काँग्रेसचं सरकार आहे त्या सरकारनं कशा पद्धतीनं संविधानाची मोडतोड ही करायला सुरुवात केलेली आहे आणि मुस्लिम समाजाला शासकीय ठेक्यांमध्ये चार टक्के आरक्षण देण्याचा निर्णयसुद्धा तिथं घेतला, यावर आपण व्हिडिओ बनवलेला होता. आज त्याचा पुढचा भाग असा की तेलंगणा राज्यामध्ये काँग्रेसचंच सरकार आहे आणि तिथं Revanth Reddy हे काँग्रेसचे मुख्यमंत्री आहेत. या मुख्यमंत्री महोदयांनी एक धमकी दिलेली आहे आणि ही धमकी ऐकल्यानंतर कोणाच्याही तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची ही धमकी आहे. Revanth Reddy यांनी पत्रकारांना धमकी दिलेली आहे, जर माझ्या विरोधात बोलाल तर नग्न करून रस्त्यावर मारीन, त्यांची धिंड काढीन, परेड काढू, अशा पद्धतीची भाषा एका राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी वापरलेली आहे. काँग्रेसचा खरा चेहरा काय आहे हे दिवसेंदिवस उघड होत आहे आणि अशा या काँग्रेसच्या नेत्यांच्या कृतीतून आणि वर्तनातून हे स्पष्ट होत चाललेलं आहे. भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संविधान बदलणार म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये खोटा प्रचार केला, हे संविधान विरोधी आहेत असं खोटं नरेटिव्ह हे त्यावेळी तयार करण्यात आलेलं होतं. मात्र खऱ्या अर्थानं आज ज्या ज्या राज्यांमध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे त्या सरकारमध्ये संविधानाची मोडतोड ही कशा पद्धतीनं केली जाते, कशी केली जाते हे संविधानाला कुठंच थारा दिला जात नाही आणि संविधानानुसार तिथला राज्यकारभारसुद्धा केला जात नाही, हे त्यांच्या एकेका कृतीतून आणि वर्तनातून स्पष्ट होताना आपल्याला दिसून येईल. काही दिवसापूर्वी एका चॅनलनं Revanth Reddy यांच्या विरोधामध्ये काही बातम्या प्रसारित केलेल्या होत्या. त्या बातम्यांवरून दोन दिवसापूर्वीच त्या चॅनलच्या दोन महिला पत्रकारांना Revanth Reddy सरकारनं अटकसुद्धा केलेली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री रेड्डी यांनी विरोधात बोलाल तर नग्न करून रस्त्यावर मारू आणि माझ्या एका हाकेला लाखो लोक रस्त्यावर येऊ शकतात अशा पद्धतीची धमकी ही त्यांनी दिलेली आहे. एका बाजूला लोकशाही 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 टिकली पाहिजे म्हणून गळा काढायचा आणि दुसरीकडं आपल्याच राज्यामध्ये, या राज्यात आपल्या पक्षाचं सरकार आहे त्या राज्यामध्ये लोकशाहीचे धिंदवडे हे कसे काढायचे याचं उत्तम उदाहरण हे आपल्याला तेलंगणामध्ये बघायला मिळतं. रस्त्यावर नग्न करून मारण्याची धमकी देणारे काय पद्धतीचं लोकशाहीचं रक्षण करणार आणि लोकशाही सुदृढ करणार असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. जर त्या पत्रकारांनी व्यक्त केलेली मतं, दाखवलेली बातमी ही जर योग्य नसेल तर मुख्यमंत्री Revanth Reddy यांना त्यांच्या विरोधात न्यायालयात जाण्याचा अधिकार आहे किंवा ते वृत्त निराधार आहे किंवा खोटं आहे हे ते न्यायालयात सिद्ध करू शकतात. त्या पत्रकारांच्या विरोधामध्ये अब्रू नुकसानीचा दावा देखील दाखल करू शकतात.
लोकशाही मार्गानं, संविधानाच्या मार्गानं त्यांच्याकडं अनेक अशी आयुधं आहेत आणि त्या आयुधांच्या माध्यमातून ते पत्रकारांच्या विरोधामध्ये सुद्धा लढू शकतात. मात्र सत्ता हातात असली की सत्तेचा वापर हा कसा केला जातो याचं उत्तम उदाहरण हे Revanth Reddy यांनी घालून दिलेलं आहे. विरोधात बोलाल तर नग्न करून मारीन याचा अर्थ काय होतो, तर या राज्यामध्ये Revanth Reddy यांचं सरकार चालणार, त्यांची मतं चालणार, तिथं भारताचं संविधान आणि लोकशाही ही चालणार नाही असाच त्याचा अर्थ होतो. नुसतं नग्न करून मारणार असं नाही, तर पत्रकारांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीचं विधेयक ते तेलंगणाच्या विधानसभेमध्ये मांडणार आहेत असं सुद्धा त्यांनी जाहीर केलेलं आहे. म्हणजे लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे नेमकं कोण करतंय हे तुमच्या लक्षात येईल. या सगळ्या प्रकरणावरून ही सगळ्या गोष्टी या स्पष्ट होतात. शेवटी पत्रकार हा या लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला गेलेला आहे आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे या देशातल्या संविधानानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानानं भारतामध्ये भारतीय लोकशाहीत अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे, आपली मतं मांडण्याचा अधिकार दिलेला आहे. मात्र संविधानच मानायचं नाही, या देशातला कायदाच मानायचा नाही, कायदा पाळायचा नाही, आपण म्हणेल तीच पूर्व दिशा, आपण म्हणेल तेच आमच्या राज्यामध्ये होईल असा जो स्वभाव काँग्रेस पक्षाचा आहे त्या स्वभावानुसार Revanth Reddy यांनी पत्रकारांना झोडपून काढण्याची भाषा केलेली आहे आणि ही भाषा या देशातल्या इतक्या मोठ्या देशातल्या सुदृढ अशा लोकशाहीला अत्यंत घातक आहे. Revanth Reddy यांच्या या विधानावर काँग्रेसचे नेते, विरोधी पक्षनेते लोकसभेतले राहुल गांधी असतील किंवा काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे असतील, काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी असतील, यांनी खरं तर Revanth Reddy यांना खडे बोल हे सुनवायला हवे होते की देशात एकीकडं आपण खोटं का होईना पण लोकशाहीची भाषा करत आहोत आणि दुसरीकडं तुम्हीच अशा पद्धतीनं जर लोकशाही धाब्यावर बसवायला निघाला असाल तर आम्ही तोंडघशी पडू, हे त्यांना सांगण्याची या तिघांपैकी कोणीतरी आवश्यकता आहे. मात्र ते सांगणार नाहीत. त्याचं कारण काय आहे, तर कारण शेवटी विचार एक आहे. आत्तापर्यंत आपण असंच करत आलेलो आहोत, त्यामुळं तेलंगणामध्ये Revanth Reddy यांनी अशा पद्धतीची भाषा करणं हे अपेक्षित आहे. म्हणजे ते लोकशाहीला अपेक्षित नाही, मात्र काँग्रेसच्या एखाद्या नेत्यानं अशी भाषा करणं हे अपेक्षित आहे. विचार पटले नाहीत, मतं पटली नाहीत तर त्या विरोधामध्ये न्यायालयात जाण्याचा संपूर्ण अधिकार हा संविधानानं दिलेला असताना एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री जर अशा पद्धतीची भाषा करत असेल तर त्या पक्षाचे इतर मंत्री, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, स्थानिक नेते हे सर्वसामान्य जनतेबरोबर तेलंगणामध्ये कशा पद्धतीनं वागत असतील किंवा त्यांनी कशा पद्धतीनं वागावं याचे संस्कार हे अशा Revanth Reddy यांच्यासारख्या नेत्यांच्याकडून त्यांना मिळत आहेत आणि हे खरं तर भारतासारख्या मोठ्या देशातल्या लोकशाहीसाठी जास्त घातक आहे. यावर विचार करण्याची आवश्यकता आहे.
तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली मतं, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.